नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
डोंबिवली शहराध्यक्ष मनोज सावंत यांच्या शाखा कार्यालयाचे उद्घाटन. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब व राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत यांच्या आदेशानुसार डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज सावंत यांच्या शाखा कार्यालयाचे जागतिक मानवाधिकार सुरक्षा federation Delhi Bharat central office Nashik शाखा कार्यालय डोंबिवली सागाव येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. सदर प्रसंगी उपस्थित राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय श्री राम घरत, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा कामिनी पाटील, संपर्क प्रमुख सद्गुरू पाटील, शहराध्यक्ष मनोज सावंत, युवा अध्यक्ष सौरभ तिवारी, कार्याध्यक्ष विनायक निपाणे, विवेक नायर, वीरेंद्र तिवारी, सचिव सरिता सोनार, सहसचिव वैभवी मोरे, सहसचिव मुकेश व्यास, प्रीतम सोनार व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
खरोखरच आनंदाचा दिवस आहे, दत्त जयंती पण आहे आणि त्या निमित्ताने आज डोंबिवली शहरामध्ये प्रथमच आपल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या ऑफिसचं उद्घाटन होत आहे. डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज सावंत व त्यांचे सर्व सहकारी सौरभ तिवारी, विनायक निपाणे, विवेक नायर, वीरेंद्र तिवारी, सरिता सोनार, वैभवी मोरे, मुकेश व्यास, प्रीतम सोनार या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचं ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या आपल्या ऑफिसद्वारे गरीब असहाय्य लोकांना या ठिकाणाहून मदत होणार आहे. सगळे आपले समाजसेवक आहेत आणि सगळे सगळे हातभार लावणार आहेत. प्रथम या ऑफिसच्या निमित्ताने आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आपले राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब यांनी आपल्याला आदेशच दिलं होतं की प्रत्येक ठिकाणी आपलं ऑफिस सुरू झालं पाहिजे. त्याच प्रकारे मनोज सावंत यांनी त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. मनोज सावंत यांना देखील शुभेच्छा, सर्वांना शुभेच्छा व चांगल्या प्रकारे आपण काम कराल अशी अपेक्षा करतो.
प्रतिनिधी, कोकण विभाग, राम घरत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.